कोल्हापूर आणि हातकणंगले दोन्ही महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांचे अर्ज भरायला मतदारसंघातले हजारो लोक आज रस्त्यावर उतरले होते. सगळे चौक, सगळे रस्ते, सगळ्या गल्ल्या पॅक होत्या. मतदारांनी ठरवलंय की हे दोन्ही महायुतीचे उमेदवार विजयी करून दिल्लीला पाठवून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करायचे आहेत आणि आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री बनवायचा निर्धार आणि संकल्प कोल्हापूर आणि हातकणंगले वासियांनी घेतलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये चाळीस डिग्री, बेचाळीस डिग्री तापमान असताना हजारोंच्या संख्येने आपण पाहिलात, आपण साक्षीदार आहात.
केंद्रात मोदी सरकार, संजय मंडलिक खासदार.